सांगली वनविभागातील मिरजमधील कुंभारमळा या ठिकाणी बिबट्याचे ठसे दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दिसून आलेले होते. सदर ठशाची खात्री झाल्यानंतर वनविभागामार्फत सदर परिसरामध्ये वनविभाग जलद कृती दल बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी तैनात करण्यात आलेले होते. तथापि प्रत्यक्ष बिबट्या दिसून आला नव्हता. दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान वालनेसवाडी परिसरात भारती हॉस्पिटल समोरील मिरज सांगली रोडवर रात्री बाराच्या सुमारास एक बिबट्या दिसला आहे. ही बातमी खरी असून रात्री वन विभागाचे कर्मचारी तसेच जलद कृती दल व पोलीस यांचे मार्फत संयुक्तपणे भारती हॉस्पिटल परिसर, वालनेसवाडी परिसर, विजयनगर, हसने आश्रम, वालचंद कॉलेज परिसर, विश्रामबाग या भागात गस्त घालत आहेत. पहाटेपर्यंत पाहणी केली, तथापि सदर परिसरात ब बिबट्या असल्याचे नाक करता येत नाही. चौदा अकरा दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. बिबट्याकडून पशुधन अथवा मनुष्यहानी किंवा त्यावरती हल्ला झालेली घटना कोठेही घडलेली नाही. तरीसुद्धा सदर परिसरात व आसपासच्या सर्व नागरिकांना दक्षता घेण्याच्या सूचना करण्यात येत आहेत. सदर परिसरामध्ये वन विभागाचे ट्रॅप कॅमेरे लावलेले असून संपूर्ण परिस्थितीवर वन विभाग, जलद कृती दल, पोलीस दल लक्ष ठेवून आहे.